शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण ब्लॅक व्हरायटीमध्ये असेल किंवा व्हाईट व्हरायटीमध्ये असेल, ज्या अडचणी येतात, मध्यंतरी पावसाचं वातावरण होतं, पावसाचं वातावरण तुमचं निघून गेल्यानंतर किंवा त्या वातावरणामध्ये टेम्परेचरमुळे बऱ्याच कवळ्या कोवळ्या पानांना पिवळेपणा या ठिकाणी आलेला आहे. बऱ्याच प्लॉटांना या ठिकाणी अडचणी आलेल्या आहे. बऱ्याच लोकांनी कमेंट पण केल्या किंवा बऱ्याच लोकांनी व्हिडिओ कॉल करून पण विचारलं की ज्यावेळेस आपले पानं खराब व्हायला सुरुवात होते किंवा तो पिवळेपणा येतो, याचं कारण काय आहे किंवा आपण याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो, हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. परंतु तत्पूर्वी काका तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव बाळासाहेब गोविंद घडवचे, तिसगाव, तालुका दिंडोरी. माझा नंबर आहे ब्याण्णव आठशे चाळीस सोळा नऊशे पासष्ट.
बरोबर. आपण याच्यापूर्वी एक व्हिडिओ दिलेला होता, बरोबर आहे.
हो हो हो.
शेंडा होत नव्हता, आपण सुरुवातीलाच तुम्ही प्लॉट,
नाही, मला दरवर्षी शेंडा होत नव्हता आणि काळं व्हायला अडचणीची, तर यावर्षी साईज पण दिसते, शेंडा चांगला होईल दिसतो.
बरोबर आहे. घडांची साईज पण आपण मापात ठेवलेली आहे.
हो
सर्वसाधारणपणे शंभर एकशे दहा मणी आपण एका बंचमध्ये ठेवलेली आहे. आता याची अडचण यायला नको, तरी पण आपल्याला ज्या ठिकाणी दोन बंचेस असतील ज्याला शेंडा खूप कमी, असे बंचेस अजून पण आपल्याला त्या ठिकाणी कमी करून घ्यायची, बरोबर. एका झाडावरती आपल्याला तीस पस्तीस बंचवर बंच नकोच आहे, बरोबर आहे. आता आपला विषय महत्त्वाचा आहे की आपण कामकाज करत असताना आप तुम्हाला जे आपल्याला ब्लॅक होण्यासाठी अडचण येते किंवा एकसारखं काळे होण्यासाठी आपल्याला अडचण येते, याच्यासाठी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ मी याच्यानंतर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पानं खराब व्हायला नको, शेवटपर्यंत कार्यक्षमता आपली पानांची चांगली राहिली पाहिजे, याच्यासाठीच आजचा व्हिडिओ महत्त्वाचा राहील. तर आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती आपल्याला प्रत्येकपर्यंत किंवा प्रत्येक माहिती व्यवस्थित पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी कार्य कार्य किंवा कामकाज आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर किंवा तुमच्या सत्तर ऐंशी दिवसाच्या पुढे नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत आपल्याला या अडचणी येऊ शकतात की पावसामध्ये ज्या पानं खराब व्हायला सुरुवात झाली, पानं पिवळे व्हायला सुरुवात झाली. ही गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस हवेमध्ये नायट्रोजन आपल्याला एक्सेस होते त्या पानांमध्ये आपले जे मुख्य अन्नद्रव्य असतात त्याच्यामध्ये तुमचं फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, दुय्यम अन्नद्रव्यांमधलं मॅग्नेशियम असेल किंवा सल्फर असेल, याची कमतरता आपल्याला पानांमध्ये त्या ठिकाणी जाणवायला सुरुवात होते. मग अशा वेळेस आपल्याला पाण्याचं जे नियोजन आपलं चुकतं किंवा आपण पाणी देत असतो परंतु पावसाचं पाणी ज्या ठिकाणी एक्सेस होतं अशा वेळेस त्या अडचणी आपल्याला नक्की येतात. परंतु याच्यासाठी सुद्धा आपल्याला फेरस आणि मॅग्नेशियमची डेफिशियन्सी दूर करणं आपल्याला गरजेची आहे. आता मी डोसमध्ये तुम्हाला दिलेलं पण आहे, आपल्याला ते डोस पण आपल्याला देऊन घ्यायचे.
हो हो
आता सुरुवातीपासून तुम्ही शेड्यूल फॉलोअप केलं, कामकाज व्यवस्थित वाटलं ना आतापर्यंत, बरोबर आहे.
हो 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 चांगलं वाटलं.
आपण अजून एक व्हिडिओ नक्की देऊ, शेवट काळे होण्याच्या पिरियडला सुद्धा आपण एक व्हिडिओ देऊ.
नक्की नक्की. हो, चालेल. आता बघू, आता काळं व्हायची साईड आता अजून कसं होतं.
आपला अजून दहा पंधरा दिवस पंधरा वीस दिवस वेळ आहे त्या गोष्टीला, आपण नक्कीच व्हिडिओ देऊ आणि शेतकऱ्यांना पण आपल्या याच्यातून काहीतरी फायदा नक्कीच करता येईल.
हां हां. हो, चालेल.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता फवारण्या मी तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन फवारण्या या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आता फवारण्या करत असताना आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये स्वरूप कंपनीचा फायटोमॅक्स, लक्षात घ्या, स्वरूप कंपनीचा फायटोमॅक्स आपल्याला शंभर एम एल घ्यायचे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. ही फवारणी आपल्यासाठी एक महत्त्वाची फवारणी ठरून जाईल. ही फवारणी जर आपण करून घेतली तर पानांचं कार्य शेवटपर्यंत चांगलं राहणार आहे. त्यानंतर दुसरी फवारणी, दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये ग्रीन सीवीड, त्याच्यामध्ये ग्रोसीडचा वापर करायचा आहे. पाचशे एम एल ग्रोसीड ही जर फवारणी आपण दोनशे लिटर पाण्यातून करून घेतली, एकरी चारशे लिटर पाणी फवारायचे, कव्हरेज चांगलं घ्यायचे, तर कुठलीही अडचण येणार नाही, पाण्याची कार्यक्षमता शेवटपर्यंत चांगली राहील. डावणीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी दिसत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रनमॅनची एक फवारणी करून घेणं गरजेचं राहील. रनमॅन जर घेत असाल तर तुम्ही साधारणतः एकरी ऐंशी एम एल या प्रमाणात रनमॅनची फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. आता ह्या फवारणी आपण करून घेतल्यानंतर ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना आपल्याला फेरस त्या ठिकाणी तुम्हाला सहा टक्के फेरस आपल्याला एकरी एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच ते सहा किलो हे डोसेस आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतराने दोन डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. हे जर डोस देऊन घेतले तर कुठलीही अडचण येणार नाही, पानांचं कार्य शेवटपर्यंत चांगलं राहील. आता याच पद्धतीचे नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की देईल, जेणेकरून आपल्याला ब्लॅक व्हरायटीमध्ये कामकाज करत असताना एकसारखं काळं आपल्याला त्या ठिकाणी झाली पाहिजे. मग आपण इथे पण फवारणी आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, त्याचबरोबर आपल्याला पानं सुद्धा लाल व्हायला नको, शेवटपर्यंत पानं चांगली राहिली पाहिजे. यासाठीची जी तुमचा नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की देण्याचा प्रयत्न आपला राहील. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपले प्लॉट आता मार्च एप्रिलच्या बुकिंग आमच्याकडे आताच चालू झाल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी आताच बुकिंग करून ठेवल्या. आता आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही आहे, परंतु ज्यांच्या ज्यांच्या बुकिंग लवकर होत आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत आपण नक्की जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्यानंतर राहिला विषय की व्हिडिओ व्हिडिओ नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की राहतो आपला. तुम्हाला प्रत्येक कारणासाठी तुमच्या सोनाकामध्ये मी लॉंगेशनचे व्हिडिओ दिले असतील, तुमच्या साठ सत्तर दिवसामध्ये येणाऱ्या अडचणी त्याच्यामध्ये उकड्या असेल, बर्निंग असेल याचा व्हिडिओ असेल, मिलीबगचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आज उद्या पोहोचून जाईल. त्यानंतर राहिला विषय की भुरी नियंत्रणाचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित कामकाज केले, व्हिडिओ बघून बरेच शेतकरी पण प्लॉट तयार करतात आणि चांगले प्लॉट सक्सेस पण त्या ठिकाणी झालेले. तर काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, प्रत्येक शेतकऱ्यांनी जे व्हिडिओ बघताय आणि ज्याचा फॉलोअप घेताय त्याच्यातून प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होतोय. तर काय करा, याच पद्धतीचे व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्याची माहिती चांगली मिळाली त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.